दुःखद घटना घडली.
हो, अध्यक्ष ट्रम्प यांनी अ, नेल्सन यांच्या निधनाबद्दलही प्रतिक्रिया दिली होती आणि म्हटलं होतं की ते अ, शेवटपर्यंत सेवेत सक्रिय होते. मात्र हे पुन्हा एकदा स्पष्ट करायला हवं की बीबीसीच्या वृत्तानुसार नेल्सन यांचं निधन आणि हा हल्ला या दोन घटनांमध्ये कोणताही संबंध असल्याचं कुठेही सूचित केलेलं नाहीये. फक्त या दोन घटना जवळपास एकाच वेळी घडल्यात हा योगायोग नमूद केलाय.
बरं, चर्चकडून या हल्ल्याबद्दल काही अधिकृत निवेदन वगैरे आलं आहे का?
हो, Church of Jesus Christ of Latter Day सेंट्सचे प्रवक्ते आहेत डग अँडरसन. त्यांनी एक निवेदन जारी केलं आहे. त्यांनी या घटनेला हिंसेची अत्यंत दुःखद घटना असं म्हटलंय.
त्यांच्या निवेदनात आणखी काय म्हटलं आहे त्यांनी?
त्यांनी म्हटलं आहे की प्रार्थना स्थळे ही शांतता, प्रार्थना आणि लोकांना एकत्र जोडण्यासाठी असतात. त्यांनी लोकांकडून मिळत असलेल्या प्रार्थना आणि पाठिंब्याबद्दल आभार मानले आहेत आणि पीडित व त्यांच्या कुटुंबियांसाठी शांतता आणि ते लवकर.